नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रिय आई, प्रिय आईस, खूप दिवस झाले तुला पत्र लिहिण्याचा विचार करत होतो, मात्र शाळा सुटल्यामुळे हातात पेन आणि कागद कधी लागल्याच नाही. आणि तू कशी आहेस असा विचारायला मला अधिकारच नाही, कारण सगळे मला म्हणतात तू तुझ्या आईला गिळलंस म्हणून. आई, मी खरंच इतका वाईट आहे का गं? लोक मला खूप वाईट साईड बोलतात, मात्र माझ्या अश्रूंना कधीच बांध फुटला नाही, कारण आई काय असते तेच मला माहीत नाही. अगदी बारा दिवसाचं असेल मी तेव्हा तू मला सोडून गेलीस असं लोक म्हणतात. मला तुझा चेहराही नीट आठवत नाही, पण आई आजही तुझा तो मायेचा स्पर्श मला जाणवतो. तुझ्या निधनानंतर मला मावशीने जीव लावून सांभाळलं खरं, पण आईचं ममत्व मावशी कधी देऊ शकते का गं? आईच्या पदराची ऊब मावशीच्या कुशीत येऊ शकते का गं? नाही ना. आई कुठे असशील तिथून मला भेटायला एकदा येऊन जा गं. तुला पाहण्याची खूप इच्छा आहे. तुझ्या मिठीत अगदी मरण यावं असंही वाटतं. पण आई, तू कुठे जाऊन बसली आहेस? लोक मला म्हणतात बरं आहे तुझं, माई मेली तरी मावशी आहे. तूच सांग आई, मावशी असली तरी तिच्याकडे मला हक्काने रडता येतं का गं? तिच्याशी मला वेड्यासारखं वागता येतं का गं? मी जेवलो नाही तरी तिला काहीच फरक पडणार नाही. पण मला अजून आठवते, शेवटच्या श्वासापर्यंत तू मला स्तनपान केलं असेल, कारण लेकराची भूक भागली नाही तर आईलाही अन्न गोड लागत नाही असं म्हणतात. आजही मी उपाशी पोटी झोपणार आहे आई, कारण तुझ्या आठवणीत गाळलेल्या अश्रूंनी माझं पोट अगदी गच्च भरलं आहे. कॉलेजात मुलं मला वडील असून देखील अनाथ म्हणत होते. शाळेत तर मित्रांच्या आईकडे पाहिलं की वाटायचं आपली आई असती तर. शाळेत एकदा सरांनी खूप मारलं तेव्हा मावशीनेही घरी आल्यावरती चांगला चोप दिला. तू असतीस तर मला कोणी मारलं, का मारलं याची विचारपूस केली असतीस, तसंच यापुढे असं करू नकोस अशी प्रेमळ ताकीद दिली असतीस. पण तू नाहीस ना. हाच मोठा प्रॉब्लेम आहे. आजवर जगताना मी अधिकच एवढा एकटा पडलो, मात्र आज माझ्या एका मित्राची आई वृद्धापकाळाने निधन पावली, तरी तो हरवलेल्या गायीच्या बछड्याप्रमाणे हंबरडा फोडत होता. आई प्रत्येकाच्या आयुष्यात इतकी महत्वाची असते का गं? माझा मित्र म्हणत होता, एक वेळ बाप नसला तरी चालेल, पण प्रेमाने जवळ घेणारे आई प्रत्येक लेकराला असलीच पाहिजे. आईचं प्रेम काय असतं हे मला माहीत नाही, कधी कळलंच नाही. पण आज त्या मित्राचा हंबरडा पाहून मलाही आई असती तर मी जगातला सर्वात सुखी व्यक्ती असतो ही भावना माझ्या मनात चमकून गेली. लहानपणीच आई गेल्याचं दुःख मी माझ्या डोळ्याने पाहण्याऐवजीच मी स्वतः भोगतोय याचा त्रास खूप होतोय.
आई या शब्दाचा उच्चारही मी कधी माझ्या मुखातून केला नाही, कारण मला आईच नाही. असहाय्य वेदना साहून तू मला जन्म दिलास, मग मला लढ माझा लढीवाळ खोडकाळपणा तू सहन झाला तुला सहन झाला नसता का गं? आई काय असतं हे कळण्यापूर्वीच का मला सोडून गेलीस? एकट्या रोपट्यावर कळी उमलावी आणि कुणीतरी येऊन ती कळीच घेऊन जावी अशी अवस्था झाली आहे माझी. मला धड रडताही येत नाही आणि हसताही येत नाही, कारण आई तू माझ्याजवळ नाहीस ना. आई तुला म्हणून सांगतो, खूप दिवस झालं मलाही मरावंसं वाटतं, कारण जगण्यात अर्थच उरला नाही. आज लाखो करोडोची संपत्ती माझ्याकडे असूनही मी भिकारीच आहे. आई म्हणजे भूतलावर अवतरलेलं देव म्हणतात, पण माझ्याच नशिबात अशी असुरी अवस्था का? जगताना प्रत्येक श्वासात तुझी आठवण मला होत असते, मात्र आसवांचा मार्ग मोकळा होतच नाही. बहुतेक मी मागच्या जन्मात काहीतरी मोठे पाप केले असेल, म्हणून तर या जन्मात देवाने मला माझ्या आईपासून वेगळे केले. आई तू कुठे आहेस, कशी आहेस ते मला माहीत नाही, पण जिथे असशील तिथे तू सुखी राहावीस म्हणून मी रोज देवाकडे प्रार्थना करतो. आई काय असते याचा अनुभव मला या जगात जरी मिळाला नसला तरी पुढच्या जन्मात माझी आई होऊन माझे सगळे लाड पुरवशील ना अगं आई. आणि हो आई, मी तर इतर मुलांसारख्या वेड्याप्रमाणे वागतही नाही ना. लहानपणी तू जी गाणी गायचीस ना, ती गाणी मी माझ्या हृदयात बिंबवली आहे. तुझा पहिला स्पर्श मला रोज जाणवत असल्यामुळे मला जगाची उभारी मिळते. आई नसलेल्या मुलांची काय अवस्था होते तू पाहतच आहेस. म्हणून आई हे पत्र मिळाले की मला लगेच दुसरं पत्र पाठवून दे. आज पत्राच्या माध्यमातून का होईना मी माझ्या भावनांना मार्ग मोकळा केला आहे. तू माझी आई आहेस आणि मला हेही माहीत आहे की तू या पत्राला नक्कीच उत्तर देशील. तुझ्याच पत्राच्या प्रतीक्षेत तुझा छकुला. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.